एकटे जाऊ नको, कारण की अशा ठिकाणी भूता बिता असतात, भूता पिशाच, परत वेगळे साप बीप.
सगळं सगळं.
आणि डुका पण चिकटून सरेल बघा, दाताने तोडून काढला. एवढ्या सार हात घालून ठेवलाय म्हणजे लागलाय. आ येऊ दे का, हात घातल्या घातला बिलांशी कारला हो. दाखव जवळून, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, नवीन व्हिडिओसोबत आपण आलो ते म्हणजे नवीन लोकेशनला आणि नवीन माणसासोबत. आपल्यासोबत आहे तो म्हणजे आपला एकविरेचा मित्र.
नमस्कार.
नाव काय तुझं?
Atish Kaskar.
आणि याचा पण यूट्यूब चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि आम्ही आलो इथे म्हणजे यांच्या गावामध्ये, बापले गावामध्ये. आणि बॅकग्राऊंडला बघा मित्रांनो काय आहे. आणि आतिश, आजचा आपला कसला व्हिडिओ असणार आहे स्पेशल?
आपला व्हिडिओ असणार आहे मुठ्यांचा. तर मुठे तर सहसा या सीझनलाच भेटतात आणि खास करून आम्ही मुठ्यांसाठी चालू आहे. बघूया आता किती मुठे भेटतात.
समोरचा नजारा बघा. आता या आपल्याला झिटांमध्ये, याला खाजन बोलतो आम्ही, या खाजनामध्ये आपल्याला घुसायचं आहे.
हॅलो,
चल आतिश.
हां, शूज काढले तुम्ही.
आणि जायचा रस्ता बघा. आणि आपण पूर्ण हातापायाला, तोंडाला वगैरे कडू तेल लावलंय का, तर आपल्या तोंडावर हातापायावर मच्छर किमूस नाही बसावे म्हणून. तर चला,
रस्ता बघा कसा आहे तो.
आता आपल्याला या अशा रस्त्यातून जायला लागेल. हाय हाय, इथं आहे, बाबाजवळ चाललोय. तर मित्रांनो, इकडनं चालायचा रस्ता बघा कसा आहे, एकदम म्हणजे खतरनाक.
पहिला भेटलाय,
दाखव दाखव पहिला मोठा. आणि बोनी झाली आपली मित्रांनो. येते का धूत धूत असं पाण्यात धूत आला असा. हा बघा मित्रांनो,
चांगला.
पहिलीच बोनी झाली आपली. चला आता तुम्हाला दाखवता हळूहळू की मुठे कसे भेटतात आणि कसा काढायला लागतो त्याला. भेटला भेटला भेटला. आणि या बाजूला काका आहेत. काका, नाव काय तुमचं?
गोविंद पाटील.
गोविंद काका आहेत. काका, मुठे कुठे आहेत हे तुम्हाला कसं समजते?
समोर बिळावर बिल दिसलं की त्याच्यात हात घालून बघायचा, लागला तर बसायचं त्या बिलावर,
हा, पण कधी कधी निसटून पण जात असेल ना तो.
निसटून पण जातात.
तर चला आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो की काका बिल कसा शोधतात आणि त्या बिलामध्ये कशा प्रकारे हात घालतात. हे बघा, इथे बिल चेक करतात.
हा बघा, इथं बसलो.
हा,
हा
हे बघा, या दोन बिल दिसलेत, दोन्ही बिलात एकाच टायमाला हात घातलेत.
मुठा असला का हाताला लागतो काय तुमच्या?
नग्या लागतात ना त्यांच्या.
हे बघा, या बिलात हात टाकला आता.
गेला.
गेला गेला. आणि आपली सगळी गँग डिवाइड झाली. या बाजूला दिसते अजून, या बाजूला एक दादा आहे आणि या बाजूला आतिश आहे. तो बघा, आतिश भेटले काय? या बाजूला काटकर पण बिलात हात घालताना तुम्हाला दिसते, पण त्याच्या हाताला काही मुठे लागत नाही. असा वाटते घरशी नारळ फोडून ना आलाय काटकर. काटकर कार चल, शोध शोध लागेल. एक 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 बिल आपल्याला असं चेक करत जायला लागते. एकात नाही भेटला की दुसरा बिल चेक करायचं लगेच. नवीन बिलातला हात घालून बघूया आता काय भेटते काय.
घातलेला आहे तिकडे हात.
पूर्ण कोपऱ्यापर्यंत हात घालायला लागतो मित्रांनो चिखलामध्ये, तेव्हा मुठा कुठे हाताला लागतो. पाण्यात धुवून दाखवा जरासा असा. हा बघा मित्रांनो, आत्ताच मुठा काढलाय काकाने, लाल डोक्याचा मुठा. या बाजूला आपला आणखीन एक मित्र मुठे पकडताना दिसते. किती भेटले?
एक भेटला बघा, दाखवतो तुम्हाला.
दाखव.
बारका आहे.
पण बोनी आहे पहिली आपली.
बोनी आहे.
हा बघा मित्रांनो,
हा बघा,
लाल डुक्याचा मुठे आहे हे देखा. तर चला आता आपल्याला मनोज दाखवल की मनोजची काय टेक्निक आहे मुठे धाराची.
आपलं बिल असतं ते जरासं असं नांग्या डोक्या असं थोडंसं ओलं पाहिजे, त्यात आपण हात घालूया, बघूया चला.
मग बिलात हात घातला डायरेक्ट चावत नाही मुठा?
हा, आपण काय करायचं, त्यांच्या पाठीवरून घालायचा.
पण तो बिलात असल्यावर दिसत ना आपल्याला, मग डायरेक्ट त्याच्या पाठून कसं काय?
डायरेक्ट असा वरती चिखलासोबत पाठीवरून घालायचा, असा खेचायचा.
हा, म्हणजे त्याच्या आपल्याला डुक्या लागत नाही.
चिखलासोबत.
चला आता बघू लाईव्ह. यो देखा समोर बिल आहे, बिल देखा कशा प्रकारे आहे. चालेल, चल घाल हात बिलात आता. हा बघा,
काय नाही,
काय नाही, एम्प्टी बिल आहे.
एम्प्टी बिल.
आणि मुठे धारासाठी देखा कशी मेहनत करायला लागते. आणि चारी बाजूचा तुम्हाला आता नजारा दाखवतो. हे बघा, सगळीकडे तुम्हाला अशी काटेरी झिटच दिसतील आणि या झिटांच्या खालून वरून मधून आपल्याला घुसून जायला लागते. हे देखा मित्रांनो, आत्ताच एकदम नवीन नवीन बिलातून मुठा काढलाय.
तुमच्यातले कसबी कोण आहेत? कसबी काय नाव काय तुझा? अजय. अजय. आता आपण अजय सोबत राहू, बघू अजय कसे मुठे धरते. लागला वाटते. एवढ्या सार हात घालून ठेवलाय म्हणजे लागलाय. आ येऊ दे का, हात घातल्या घातला बिलांशी कारला हो. दाखव जवळून. एक नंबर. ए आई, येऊ दे कसा काटकर दोन हात घालते, एक हात इकडनं घालते, एक हात पाटणं घालते.
पोरींचा लाडका लकी.
आणि मित्रांनो, येऊ दे का, मोठी साईज भेटली एकदम.
ही बघ.
एक नंबर. किती भेटले मोठे? 10-12?
10-12 असे.
जास्ती भेटले.
अरे, कडक साईज आहे.
मस्त आहे साईज. चावला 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 काकांच्या.
बिळातच चावलाय.
सोडू नको त्याला, कार आता. भेटला. हे बघा, कुठल्या रस्त्याने चाललो आता आपण. याला रस्ता ते बोलू शकत नाही, पण आता याच रस्त्याने जायला लागेल आपल्याला. काका, एकटे कोण नाही येत नाही ह्याला मुठ्यानं, सोबतच येतात. कारण की तुम्ही पण जात असाल तर उगाच एकटे जाऊ नको, कारण की अशा ठिकाणी भूता बिता असतात, भूता पिशाच, परत वेगळे साप बीप, इतर प्राण्यांची पण भीती असते.
सगळं सगळं.
त्याच्यामुळे शहाणपणा करायला जाऊ नको कोणी एकटे बिकटे. मी ते काकांसोबतच जाते, एकटो नाही जात. हरवलो बिरवलो. आणि खाली देखा, तसे काय उलटे खिलेच ठेवले ना.
आईला. दोन आहेत?
एकच आहे.
एकच आहे.
डसला.
<laughs> दाखवा दाखवा. आहे येते का? रक्त काढलं काकांच्या आणि डुका पण चिकटून सरेल का, दाताने तोडून काढला.
ठीक आहे. हाय हाय हाय, दोन खातो ना.
दोन आहेत, दोन आहेत. हा बघा पहिला. आणि जो मोठा चावला ना, त्याचा डुका बाबांच्या हातानंच असा चिकटून राहिला. आणि का या बाजूला देखा, आपल्या मित्राने मोठं मोठं कारलं एकदम आणि साईज देखा का याची, एक नंबर. आणि आता या बाजूला सगळे तुम्हाला एक सोबत दिसतात आणि मगातपासून आपण एकटे एकटे फिरत होतो का.
ही बघ. शिव.
एक नंबर. काटकर.
काटकरांनी छोटी पिशवी आणली हो.
चाकणा एवढा तरी सुटला ना.
ही बघ.
हे देख, कांजा आवरा सुटलाय. हा, याला जाम भेटली. आणि मार्केटला जेव्हा मुठे घ्यायला जातो तेव्हा मावशीला कसा बोलता, सांग रे जरा.
एक टाक, एक टाक.
एक टाक, एक टाक मावशी, एक टाक.
हालत बघ.
<laughs> हे देखा, एक मुठो कारला देखा काय हालत होते आणि आपण सहजच बोलतो, मावशी एक टाक, एक टाक.
एक टाक.
एक टाक, एक टाकला तरी अजून परत बोलताव कसा, दोन टाक.
ही मेहनत बघा, कालवांची मेहनत पण आहे, ही डबल मेहनत आहे.
ही कालवांपेक्षा डेंजर आहे. कालवांची कशी बसून तरी काढतो.
अख्खा शोल्डर पर्यंत हात घालायला लागतं आतमध्ये.
आणि हात ते हात परत. हे देखा, याच्यात जर माणूस उलटा सुलटा पडला तर काय होईल? मॅन वर्सेस वाईल्ड झालंय सगळ्यांचं इथे का. आणि आता आपण थोड्याच वेळात घरच्या रस्त्याला निघणार आहोत, पण जाता जाता सगळे जाण्याच्या रस्त्यावरच मुठे धरताना दिसतात नाही का. जाताना आता सगळे आपण सोबतच जाणार आहोत, म्हणजे कसा रस्ता नको चुकायला कोणाचा. या बाजूला भेटला, भेटला. यो देखा मुठ्या. हे पलालो पलालो धरा. भेटला का? भेटला? काढ.
गेला.
दोघांना पण लागले ना वाटते. यो घे. ते आता तुम्हाला असे दिसतात.
अरे मुठे ना पूर आहे.
धुतल्यानंतर देखा किती चिकने दिसतात मुठे, आतिश सारखे.
लाल लाल डुक्यासारखे, माझ्यासारखे नाही.
माझ्या
हं. ये मच्छर.
कोण आलेली रे इथं?
मच्छर मच्छर खाल्लास. आणि मित्रांनो, 2-2.5 तासाची आपली मेहनत कामाला आली. आणि हे देखा, सगळ्यांना मुठे देखा किती भेटले. आणि दाखवा रे सगळ्यांचे मुठे. हे देखा, मस्त. यानं 2-3 किलो असते हे, जास्ती असते. आणि ही आहे ती म्हणजे आपली बापले गावांची मुठ्या गँग. आणि जाम मजा येईल तुमच्यासोबत येऊन, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स भेटलो आपल्याला. Thank you Atish. आणि तुमचे आभार. आणि अवस्था देखा सगळ्यांची काय झाली. मिनी आणि आतिशनी कारले नाही तरी आमची अवस्था देखा काय झाली, मग यांची काय झाली असेल. चला, आता आपण जाऊ ते म्हणजे आंघोळ करायला.
थांबा थांबा थांबा.
फोटो घेऊ एक. हे देखा, आणि घरा जायची सुरुवात केली तरी घरा जायच्या रस्त्यातला पण आजा देखा बिला सुधीत सुधीत चाललोय. आजा काय पोट भरलाय ना, अजून अजून मुठे पाहिजे त्याला. काटकर दमलो बास.
बस बस.
किल्लू खेळ. आणि आता आपण अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता पार करून आलोय आणि इथं आता आपले खराब झालेले हातपाय धुवून घेतो आपण. आणि ही बोक्षी आहे, बोक्षी.
बोक्षीचा मालक.
<laughs> उचल उचल, बघ आहे काय. हान हे या, चला हातपाय धावा सगळ्यांशी. जाम कारले मोठे पाना हातीन सगळे.
काचक आहेत काचक.
तर मित्रांनो, जस्ट घरी आलोय आणि येते का कालवणा एवढे मोठे भेटले आपल्याला. भरपूर सारे मोठे होते, पण वाटणीमध्ये सगळ्यांना थोडे थोडे आले, आपण जरासेच आणले. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मी पण फर्स्ट टाईम मुठ्यानं गेलेलो, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स भेटला. सो चला, बाय बाय मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. या मुठ्यांचा कांजी खायला.